माणुसकीची भिंत सोशल कडून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ लिंबी येथे सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य पंकजपाल महाराज व इतर मान्यवरांनी त्यांच्या मूर्तीचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले माणुसकीची भिंतच्या पुढाकाराने पंकजपाल महाराज यांचा प्रबोधनपर कार्यक्रम पारडी रोड लिंबी येथे आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमास हजारोच्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते या कार्यक्रमामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी व्यसनमुक्ती वाढता भ्रष्टाचार व शिक्षणाचे महत्व या ज्वलंत विषयावर सप्तखंजरी वादक पंकजपाल महाराज यांनी प्रबोधन केले व्यसनापासून दूर राहिले तरच समाज सुधारेल असे पंकजपाल महाराज यांनी सांगितले गावातील महिलांना साड्या लुगडी मुलांना व पुरुषांना थोर महापुरुषांची पुस्तके पंकजपाल महाराज यांनी दिली या कार्यक्रमाकरिता माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्यांनी व परिसरातील शुभचिंतकांनी परिश्रम घेतले देव सतलंक सबके मन गणतंत्र सी लो बढ़ाने सबका हो विश्वास सब प्रभु पर आप तेरी शक्ति महान ब्रह्मचारी आजम वही구나 नर